नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं शेती व दूध व्यवसाय या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे रुमिकेअर vet पावडरचा उपयोग आपल्या जनावरांमध्ये कशासाठी केला जातो किंवा या पावडरचा उपयोग आपण जनावरांमध्ये कसा करू शकतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत आहे ही जी आहे की रुमिकेअर पावडर आहे. तर याच्यामध्ये calcium propionate, methionine, dry extract, cobalt gluconate तसेच vitamin B six, dextrose anhydrous powder हे सर्व मिळून रुमिकेअर पावडरचा बनवली जाते. तर मित्रांनो, आपण याचा वापर आपल्या जनावरांमध्ये कशासाठी करू शकतो? तर मित्रांनो, हेच आपण बघणार आहोत की याचा वापर आपल्या जनावरांमध्ये आपण जेव्हा आपली गाय काही खात नसेल किंवा गॅस झाला असेल आपल्या जनावराला, किंवा आपण बघतोच की एखाद्या वेळेस आपण जर त्या जनावराचे खाद्य बदलले, म्हणजे की आधी आपण वाळले टाकतो की नंतर एकदम हिरवा चारा येतो पावसाळ्यामध्येही. तर पावसाळ्यात आपण हिरवा चारा जेव्हा टाकतो तेव्हा आपल्या खाद्यात बदल झाल्यामुळे त्या जनावराला पातळ शेण टाकणे सुरू करते. तर तो डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम असतो. तर ते तो जो असतो की अन्ननलिकेतला जो पी एच किंवा रुमेन असतो तो चेंज झाल्यामुळे आपल्या जनावरांमध्ये असे पाहायला मिळते. तेव्हा आपण या रुमिकेअर vet पावडरचा वापर करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण बघतो की आपल्या पावसाळ्यामध्ये गोगलगायांचे प्रमाण जास्त असते. तर तेव्हा सुद्धा आपल्या वैरणीवर किंवा गवतावर गोगलगाया फिरल्यानंतर जे आपण खाद्य आपल्या जनावराला देतो त्याच्यामुळे आपले जनावर हे इनडायजेशन होते, म्हणजे की पातळ शेण टाकणे सुरू करते. तेव्हा सुद्धा आपण या रुमिकेअर पावडरचा उपयोग करू शकतो. किंवा हायपर हायपोग्लायसेमिया म्हणजे ग्लुकोज लेवल आपल्या जनावरांमध्ये कमी झालेली असते, तेव्हा लगेच आपल्या जनावरांमध्ये ताकद येण्यासाठी आपण या रुमिकेअरचा वापर करतो. तर ते कशामुळे होते? तर डेक्स्ट्रोज अनहायड्रस जे याच्यात आहे त्याच्यामुळे आपल्या जनावरांची ताकद व भूक दोन्ही वाढते. तर तसेच ड्राय एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळे आपल्या जनावरांचे जे पातळ शेण टाकतंय ते कमी होतं. तर मित्रांनो, आपण जे खाद्य बदलल्यामुळे जो आपल्या जनावरांमध्ये जो बदल झालेला दिसतो आपल्याला की तर पी एच कमी झालेला असतो, म्हणजे पी एच हा इम्बॅलन्स झाला की आपले जनावर हे पातळ शेण टाकणे सुरू करते किंवा त्याला पचन होत नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण या रुमिकेअर पावडरचा वापर केला जातो. तर याचा डोस काय आहे आपण बघणार आहे की आपल्या जनावरांचे वजन हे चारशे किलो किंवा तीनशे किलोपेक्षा जास्त असेल तर आपण एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे ही आपुट पावडरची पुडी जी आहे ती पाऊच जो आहे तो आपण पूर्ण आपल्या जनावरांमध्ये द्यायचा आहे. तर जनावर जर आपले लहान असेल तर त्याचा आपण अर्धी पुडी सकाळी व अर्धी पुडी संध्याकाळी अशी देऊ शकतो. तसेच मित्रांनो, याचा आपण आपल्या शेळ्यांमध्ये किंवा मेंढ्यांमध्ये वापर करताना तीस ते बत्तीस ग्रॅम फक्त पाण्यामध्ये टाकून आपण ते आपल्या शेळ्यां किंवा मेंढ्यांमध्ये वापरायचे आहे. तर मित्रांनो, याचा वापर कसा करायचा? तर याचा वापर आपण अर्धा ते एक लिटर पाणी घेऊन त्याच्यात या पुडीचे जे प्रमाण दिले आहे आपण ते त्याच्यात टाकून घेऊन आपण जनावरांना देऊ शकतो. तर मित्रांनो, या रुमिकेअर पावडरचा चांगल्या प्रमाणात आपल्या जनावरांमध्ये वापर करतो आपण, तर तसाच इफेक्टही आपला चांगलाच मिळतो. तर याचा पावसाळ्यामध्ये आपल्याला जास्त वेळा वापर करावा लागतो. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.